बालमित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण joining consonants to vowel O म्हणजेच ओचे विविध आवाज पाहणार आहोत. First sound of vowel O, ऑ. ओचा पहिला आवाज आहे ऑ. आता आपण ऑ आवाज असणारे शब्द पाहूया. आता आपण हे शब्द वाचूया. पॉट, प अधिक ऑ बरोबर पॉ अधिक ट, पॉट. डॉग, ड अधिक ऑ बरोबर डॉ अधिक ग बरोबर डॉग. टॉय, ट अधिक ऑ बरोबर टॉ अधिक य बरोबर टॉय. आता पुढील शब्द तुम्ही वाचायचे.
Mom, box, cot, fox, boy, ball, not, hot, nut.
बरोबर. Second sound of vowel O, ओ. ओचा दुसरा आवाज आहे अ. आता अ आवाज असणारे शब्द आपण पाहूया. सन, स अधिक अ बरोबर स अधिक न, सन. वन, व अधिक अ बरोबर व अधिक न, वन. डन, ड अधिक अ अधिक न बरोबर डन. आता पुढील शब्द तुम्ही वाचायचे.
Ton, work, sum, dove, work, atom, were, none.
Very good. Third sound of vowel O, ओ. ओचा तिसरा आवाज आहे ओ. आता हे शब्द वाचताना ओचा आवाज ओच करायचा आणि पहिल्या अक्षरामध्ये तो आवाज मिसळायचा. बघा बघा, आता कसे वाचायचे. Roll, pole, soul, toll, post, row. आता पुढील शब्द तुम्ही वाचा.
Most, boat, fort, host, cocoa, won't.
शाबास. आता यासारखे शब्द तुम्ही पुस्तकातून शोधून लिहा. Thank you.